लोके साहेबांचं आगमन झालेलं आहे. कंपनीमध्ये लोके साहेब आलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवा लोके साहेबांसाठी.
सण शिमग्याचा आला हो.
शिमगा आमच्या दाराशी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि जसं बघितलेलं असं की काल आम्ही सोहमकडे गेलेलो, राहिलो आणि गिरोबाची जत्रा होती. आणि आज चाललो आम्ही गिरोबाची जत्रा आटपून. सकाळचं 7 वाजता दिले ST बघतो. आणि आमच्या पण घराकडे जाऊ का, आज होळी आहे, त्याच्यामुळे धनु आणि मी होतो. जस्ट तिथवर पोचलो आम्ही. आता मागे तिट्टो माझ्या त्या साईडला रस्तो एक, ह्या साईडला एक आणि ह्या साईडला. जस्ट 6 सीटर पकडून सावंतवाडी स्टेशनला आलेलं असो. धन्यवाद बघा पुढे. आणि वाय जर आता चहा वगैरे काहीतरी पिऊया सकाळी सकाळी. ST गावलेली असा आणि चाललंय कणकवली परत, वे टू कणकवली. आणि मग जाऊ काय गावात दारिस्त्याक थंयसून. दारिस्त्याक गेल्या मस्त की आज होळी असा दाखवूया सगळ्या तुमका आमच्याकडे कसं असता, मस्त मजा असता चाललेली. चला तर आता जस्ट कणकवलीत उतरलंय ST. झालो 1.5 तास STचो प्रवास. आणि आता परत गावात जायचा. आता घरात जाते, घरात गेला बेटा. आता तरी घराकडसून चाललंय, दारिस्त्याक चाललंय.
चल चल चल.
गाडी घेते. चला आता आताच घराकडे गेलोय आणि आता इकडे बाबा वाडी दाखवच्या. होळीचे शिरवाळे केलेले आहे सकाळपासून. मी नव्हते त्याच्यामुळे येऊ गावाक नाही करूक. आता पुढचा बघूया, वाडी बिडी देतो. दादा आमचो काय आणलंय ता? श्रीखंड घेऊन येला. जातो पुढे. आजोबांका पंजोबांका वाडी दाखवणं सुरू असा.
कोकण कोकण जीवा भावाची नाती कोकण, आपुलकीचा प्रवाह.
वाडी. पूर्वजांका वाडी दाखवून झालेली आहे. आता तुळशीची वाडी, तुळशीची वाडी तुळशीकडे ठेवते. चला तर मग आता होळी तोडूक चाललो आम्ही सगळेजण. मस्त आहे की टावेला बिवेला घेऊन होळी हाणूची असा. चला.
आम्ही कोल्हापूर.
आज आपण सगळेजण जमलेलो आहोत ते होळीच्या सणासाठी आणि त्यानिमित्त आपण आज चाललेलो आहोत. आणि होळीचा सण म्हटल्यानंतर एक झाड तोडण्याची जी प्रक्रिया आहे ती आम्ही करण्यात चाललोय. आणि कोकणातील एक महत्त्वाचा सण म्हणून जो शिमगो असतो, होलिका आणि होली या सगळ्या शब्दांचा समन्वय असलेला हा सण म्हणजे होळी. आणि थोडक्यात मालवणी भाषेत सांगायचा झाला तर एका बॉम्ब मारूचो सण असा म्हटला जाता. म्हणजे तरी पण अजून बॉम्ब आम्ही मारू शकत नाही, कारण अजून होळी पुरलेली नाही.
होळी अजून
त्यामुळे आता होळी पुरलो का आम्ही आता बॉम्ब मारतलाव.
तेव्हा मजा बघा तुम्ही काय करतात पोरा तेव्हा.
पोरा माझ्या नाही, म्हणजे पोरगी पोरा माझ्याकडून नाही दगडे. हे रत्नागिरीवरून खास माणूस मागवलेला आहे, सन्मान्य विवेकजी भोसले साहेब यांचं आज कोकणामध्ये सहर्ष स्वागत करत आहोत. तुम्ही
फणसाच्या झाडाक कुवरे लागलेत. बारके फणस म्हणजे कुवरे हो.
ठेवली आम्ही.
तू सांगतो आता मी ते, आता तू ते म्हणून. हा राहुल तर आता उचलायला समजत नाही त्याला.
ब्लॉग
अरे काय?
हॅलो, हॅलो, हॅलो करतो.
आवाज येईना.
कोण बोलतोय, कोण बोलतोय? हा, करतो, पाठव ग्रुपवर.
आता सगळे चाललेले असत, सगळी मंडळी जमा आणि होळी तोडूक सगळे सज्ज.
सज्ज नाही, होळी सगळे तयार झालेले आहोत.
हा, तयार झालेले असत.
सज्ज काय?
हे दारिस्ते गावचं अभयारण्य.
अभयारण्य दारिस्ते गावचं.
पहिले वाटायचं की हे अरण्य नको, हे गाव नको, पण ही गावाची मजा आहे आणि गावाचा जो आनंद आहे इथे, तो आपल्याला बघायला इथे नक्की तुम्हाला पण मिळतो आणि आपण पण बघत आहोत. आणि आता वजनामुळे मला चालता काय येत नाही.
तरी होळीसाठी स्ट्रेट उंच झाड शोधूची तयारी असं म्हणजे
आकाशी बरी होती हो. काय हो? आकाशी आहे. त्याच्या खालची
झाडा शोधतात सगळेजण.
हा?
बघूया खाय तर चांगलाच आणि उंच, प्लेन, सरळ आणि एकदम मस्त वाला असला तर तोडूचा.
बरोबर.
मोठी होळी शोधूच्या शोधातच सगळे. बघूया आता खय गेलेत, कोणाक गावले आहेत ते बघूया आपण.
मोठा काय विचार, मोठा काय?
तर होळी गावलेली असा आमका. पाटी माझ्या समोरच असा.
समोरच असा.
समोरच असा. आणि विवेक दादा आमचो इलो. विवेक दादा पहिल्यांदा इला काय होळी? होळी एक पहिल्यांदा इलो, बाकीचे वरच्यावर येत असता. आमचो जा विवेक दादा घरच्या सारखो. हे आमच्या फॉरेनर इले होळीसाठी स्पेशल मुंबईवरसून.
जाके मैं तोड़ेगा होळी.
तोडेगा.
कोकण, कोकण, कोकण,
तुम्ही बघत आहात, ते होळदे होळदे म्हणजे याला बॉम्ब मारणे म्हणतात.
हे बघा, हाय तुम्ही बघू शकता की होळी आमची झालेली आहे ठरवून आणि आमच्या आपानी पूजन करून झालेला आणि आता तोडूची सुरुवात करूची हा. त्याच्यामुळे सगळ्यांनी म्हणा रे.
म्हाताऱ्यांचा म्हणणं होता बारीक करूचा, पण आमचा म्हणणं मोठा करूचा, म्हणून आम्ही मोठा बघलो. आणि आता आम्ही खरोखर
आणि त्याला प्रतिसाद आपल्या मोठ्या लोकांनी सर्वांनी दिलेला आहे.
कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज कोकण, गाई बैल वासरांची पहाट कोकण.
कोकण, कोकण कोकण
आमची होळी आता ह्याच ठिकाणी हे पाडून झालेली असा. आणि आता पोरगे सगळे आमचे होळी बांधासाठी वेली गोळा करतात. जाऊया त्यांच्याकडे पण. हे बघा सगळे पोरगे इकडे वेली गोळा करतात, वेली गोळा करतात आहे. आणि इकडे आमचे सागर बंधू, सागर भाऊ यांचं आगमन झालेलं आहे.
साहेब, अरे लोकेश साहेबांचं आगमन झालेलं आहे. कंपनीमध्ये लोकेश साहेब आलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवा लोकेश साहेबांसाठी.
सागर सर आलेले आहेत. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है वाले सागर सर आलेले आहेत.
होळी वर आणतात आता चांगल्या जागेवर, मागे चांगल्या गावी बघा प्लेन आहे थोडीफार. आणि इकडे मग साफ करू म्हणजे भेडसावची भेडसावची असा होळी. आणि आता ओढून आणतात तर बघूया आपण. ये चल. आणि होळी हय आमचे वाडीचे ज्येष्ठ नागरिक असतात सगळे, का हे आहेत काका मावशी बिवशी असतात सगळे. आणि ते लाईन बघतात काहीतरी असं. आता बापू सांगता तुमका त्याच्या विस्तृत मध्ये.
कसं असता की होळी तोडून झाल्यानंतर ती होळी शेडूची लागता आणि शेडूचो अनुभव असलेले आणि खरोखरच एक उत्कृष्ट असे व्यक्तिमत्वासमोर त्यांका आम्ही प्रेमान आबुनाना म्हणतात. ते आता हे याच्यात करतात. आणि हे आमचे कोण, हे आपले सरपंच, हे सरपंच सन्मान्य मधुकरजी हरमलकर उर्फ मुळीच नाही मी करू शकत असे म्हणणारे, ते त्यांना पण याचा करून दाखवणारे आणि त्यांना मोठा करायची हौस असलेले ते आता इथे इथे शेडणार आहे.
पण सर्व करून दाखवणार आहे.
त्यांना खरोखर खरोखर चांगला असा अनुभव आहे. आता मागे फप होऊ लागला.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला.
आता आमची होळी ह्या झालेली आहे, सालटावून झालेली असा. आता ती घेऊन जाऊची आपल्या.
आम्ही सर्वांनी होळी आपली दारिस्ते वरची वाडी सन 2024 साली होळीचा सण म्हणून होळी तोडलेली आहे आणि त्याला आमच्या जुन्या ज्येष्ठ सहकार्यांनी म्हणजे तिला सात काय ते सात पट लावून, आमच्याकडे प्रथा आहे होळी तोडल्यानंतर त्याला सात बाजूनी सात पट लावले जातात, असे आमच्या वरिष्ठ लोकांनी सगळं सांगलेलं आहे, बरोबर ना? आठ पट,
8 पट, 8 पट, 7 नाही 8 पट.
आठ पट, आठ पट. आमच्याकडून नवीनांकडून चुकलं. अष्टपटाची आम्ही होळी खूप जंगलात येऊन घेऊन जात असतो दरवर्षी. यावर्षी 2024 ची होळी आहे.
आणि बघा झालेली असा होली. होली आपली पूर्ण सालटावून झालेली असा, पूर्णपणे एकदम तिका ह्या करून झालेला असा, लाईन बिन सगळा काढून झालेला असा. आणि आता परत ती आता आम्ही परत ज्या पूजेची जागा असा, होळी पूजेची जी जागा असा त्या जागेवर आपण घेऊन जातो आता ती होळी.
को मिलती है जिनके सपनों में आन होती है, पंखों में कुछ नहीं होता, हौसलों पे उड़ान होती है.
आता जस्टच आपली होळी हालून झालेली असा तुम्ही बघू शकता. पोरांनी दमान दमान खेळत खेळत होळी जागेवर आणलेला.
दमलो बिमलो म्हणून सांगशात
अजिबात नाही.
पहिले दमलो बिमलो आम्ही चांगलं लाव, आम्ही चांगलं लाव का सांगा.
पहिलं
चला हे टाळ बांधा ना.
अध्यक्षक पहिलो ती या.
तुला काय बोललो आम्ही?
पोरांची मस्ती सुरू असा, काय नाही, हीच वेळ असा मस्ती करूची. आता परत येतले पुढच्या वर्षी, तवसाही मस्ती होईल.
ए तुमका
होळीच्या मेन स्थानार इलो होय. आता ह्या होतले स्थापना होतली होळीची. या ठिकाणी जुना होता होळीचा खोड होता, काढून टाकलेला. जुना खोड काढून टाकलेला आणि आता नवीन घालूचा, नवीन होळी आणलेली आपण ती.
दिलीप विश्राम लोके आमच्या वाडीचे होतकरू ज्येष्ठ नागरिक, आमच्या पोरांमध्ये चांगले मिळून मिसळून असतात. यांना सगळं काही ते मळतायत म्हणजे तंबाखू मळतायत. आमच्या वाडीचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि अध्यक्ष आहेत ते आता त्यांना रिटायरमेंट झालेले आहे. त्यांना पेन्शन सरकारने द्यावी ही आमच्या मंडळाकडून विनंती आहे.
मेन मुळात वाडीची आमची जे पुढची खबरदारी काय असत त्यांका त्याच्याशिवाय काय माहिती त्यांका पहिला नंतर नेटवर्क पुढे.
आता हे टाळ बांधूचा प्रक्रिया चालू असा होळी बांधाची असत.
कोयतो कोणी नेल्या
आता आम्ही पण बांधतोय बघा.
माझ्या हातातलं कोयतो कोणी घेतलं?
हे टाळ बांधणारी मंडळी आमची, ही टाळ बांधतात सगळेजण.
होळीला थोडक्यात सजवतो. होळी सजवची असतात त्या
चला गोयतो का नगड्यावा
आंब्याचं झाड पवित्र टाळ मानलं जातं.
नगड्याला भिडतूया घेऊन या काठी इकडे.
सुशोभीकरण. आणि आता पुढे वरती झेंडा लावणार, भगवा झेंडा, हिंदू धर्माचा प्रतीक.
लय भिडसायची नाही काठी.
चला आता बघूया पुढे कसा कसा बघू झेंडो परत आता होळीत सजवतो.
आणि मी फक्त टाळ देण्याचं काम करतो. आपल्याला कंटाळलोय वजं घेऊन घेऊन, हे माझ्यावर वजं घेते. वजं होळी म्हण
वज बापू वज घेऊन जमलाय आपला.
वज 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 देतच नाही, त्याच्या शरीर यष्टीनुसार वजा दिलं जातं. मी तो असा तो म्हणून त्याच्यात वजा दिला जातो. बारीक सारीक माणसं काम लागतं.
त्यानेच केलेलं आहे.
तो कोल्हापूर खास इलेलो असा.
होळीच्या सणात
5 तासाचं अंतर 3 तासामध्ये
3 दिवसाची सुट्टी घेऊन येलो हा. काय करता उद्या वाजता आता बघा.
आणि आणि आमच्या मनात आम्ही गोमू बनवतो.
गोमू नाही. जस्ट तरी आता आमची होळी सजवून झालेली असा आणि आता उभी करूची पाळी असा. होळी उभी करूचो क्षण इलेलो असा, जवळ वेळ जवळ इलेली हा होळी उभी करूची. होळी सजवून वगैरे आमची झालेली असा. आता उभी होळी उभी करूया.
गणपतीपुळ्याचं दर्शन कोकण, देवदेवतांचा महाल कोकण, लाल परीचा प्रवास कोकण, चिऱ्या कौलांच्या घरांचा कोकण.
आंबा काजू नारळी पोफळी, उडदाची पिठी अन सोलकढी.
होळीची प्रतिष्ठापना झालेली आहे आपल्या मागे, तुम्ही बघू शकता होळीची प्रतिष्ठापना आम्ही केलेली असो. आणि आता तिचं पूजन वगैरे असं सगळा पूजन वगैरे करून मस्त
भारी कोकण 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 कोकण. विहिरीच्या पाण्याची चव निराळी,
शांती आनंदाची नदीच ग्वाही.
सारवलेला खडा मातीतले खेळ,
अशी गर्द छाया कुठेच नाही.
जवळ द्या महाराज समर्थ. आता आमचं यथा सांग याप्रमाणे वर्षाने होईल याप्रमाणे पूजा नाम बाळ गोपाळ तुझी यथा सांग पूजा एवढी इकडे करतात ती मान्य करून घे महाराज समर्था. होलिका देवी आणि काय बाळ गोपाळांचा सुखी राख, सर्वांचा काय कोणाची करणी धरणी जय जात मानता असली ते दूर करून टाक. मुलाबाळांना सगळ्यांना सुखी ठेव महाराज समर्थ. काय मुंबईपासून इथपर्यंत सर्व लेकराबाळांचं सांभाळ, नोकरी धंदा सगळ्यात यश दे. हा सर्व सगळ्यांना एक मतान एक मतान एक मतान एक गणित चालू सर्वांचं करून हा सर्व गोळी आनंदाने राहणार सारखं कर हा आणि सर्वांचं कल्याण करणे सांभाळ.
ही कोकण. गौरी गणपतीतला गाजावाजा कोकण.